सातेवाडी ओपन मैदानाचा गट क्रमांक 23 सुटला. गट क्रमांक 23मध्ये उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि घाणांचा बाब्या हा एक टॉपचा पायरा होता. तसेच या गटामध्ये मित्रांनो काही नवीन चेहरे देखील होते. या गटामध्ये तुफान अशी मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली. गट क्रमांक 23मध्ये या लढतीचा मित्रांनो निकाल घेतला तो बघताय. दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि आज मित्रांनो आपण बघायला गेलो तर अर्जुन आणि घाणांच्या बाब्याची हार झाली, परंतु जी गाडी विजयी झाली तिचं खूप खूप अभिनंदन. तुफान अशी गाडी पाहिली, टॉपच्या नंदी आहेत ते सुद्धा. परंतु आज मित्रांनो घाणंद मैदानामध्ये एक नंबर केला होता अर्जुन आणि बाब्याने. आज गटाला हार झाली, पुढच्या मैदानात नक्कीच ही जोडी कमबॅक करेल. चांगलं स्पीड लागलं होतं, परंतु हार जीत खेळाचा भाग आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.